पंढरपूरला येणारा बहुतांश वर्ग किंवा वारकरी हे शेतकरी किंवा सर्वसामान्य कुटुंबातील असे असतात. यंदाही लाखोच्या संख्येने वारकरी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले आहेत. पंढरीची वारी ही महाराष्ट्राची, देशाची धार्मिक आणि सामाजिक संस्कृती आहे. या वारीत भेदभाव विसरून मिसळून फुगडी खेळत अनेक जण सहभागी होत असतात. ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांच्या पादुका मिरवत या दिंड्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात येतात. दरम्यान या वारीत महाराष्ट्र पोलीस आपल्या रक्षणासाठी सदैव तत्पर असतं. उन्हातान्हात आणि पावसात वादळी वाऱ्याला झुंज देत आपले महाराष्ट्र पोलीस स्वतःच्या जीवाची पर्वा न करत काम करत असतात. त्यात आषाढी एकादशी म्हटलं तर डोळ्यासमोर पहिली येते ती पंढरपूरची वारी. या वारीला सर्व ठिकाणाहून लाखो वारकरी येत असतात. या यात्रेदरम्यान कायदा आणि सुव्यवस्था चोख राखून नियोजनबद्ध वारी पार पाडण्याचे मोठे काम पोलीस करत असतात. पोलिसांसाठी पंढरीच्या वारीचा तो बंदोबस्त नसतो, तर ती पांडुरंगाची सेवा असते. अशावेळी विठुनामाच्या गजरात वारकऱ्यासोबत पोलीसही हरिनामात दंग होतात. असाच एक साताऱ्यातील पोलिसाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, चार ते पाच पोलीस एवढ्या गर्दीत कर्तव्यासोबत वारकऱ्यांसोबत विठ्ठलाच्या हरिनामात दंग झाले आहेत. उन्हातान्हात वारकरी चालत चालत पंढरपूरकडे जात आहेत. अशावेळी वारकऱ्यासोबत पोलीसही वारीत तल्लीन झाल्याचं बघायला मिळत आहे. या पोलिसांना पाहून वारकऱ्यांचा सगळा थकवा दूर झाला आहे. पोलिसांना पाहून वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं आहे. दरम्यान आता सगळ्या वारकऱ्यांना विठुरायाची आस लागली आहे. मित्रांनो, या पोलीस कर्मचाऱ्याचा भक्तीमध्ये तल्लीन झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.